दोस्तों, मैं अच्छी लगी तो नहीं लगी क्या मैं दोस्तों, तुम मेरे वीडियो के लाइक।
महत्त्वाचं बोलायचं आहे तर की नऊ महिने फक्त बाळासाठी द्यायचे आहे आपल्याला, बाकी कसलाही विच- देऊया म्हणलं लिंक. आणि उद्याच्या आणि अजून एक गोष्ट, विराज येणार आहे. तर कसं आहे ना, लाडूचं चॅनल आहे आणि ते कधी हे ना इकडे बघा, हे बस बनवलेली आहे आणि बस जसं काही हॉटेल आहे बघा आतमध्ये. परत मला न विचारता इकडे आले आहे मोठे पार्सल. साइड में रुकिए, निकाल रहे हैं ना वो.
ये मेरे पास आ गया ये।
इकडे बघा, मी हे सगळं संत्री ना चार तिकडे हे पार्सल आलं आहे आणि हे बेबी हगचं आहे. फर्स्ट क्रायवरनं माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केलं होतं लाडूसाठी. आणि हे बुटं आहे, तिचे बुटं खूप खराब झाले ना, त्याच्यामुळं हे त्यांनी ऑर्डर केले होते वाटतं, आत्ता आले आहे. छान आहे बघा ना, साईज मोठी वाटते मला पण, बघूया आता काय. इकडं लाडूचं चाललं आहे टेबलवर बसून अभ्यास. वा वा.
कितना ये?
One two three.
अब hmm hmm
One two three four.
Four.
Very good. अब
One two one two three four five.
Five.
Very good. अब
One two three four five six.
Very good. अब
One two three four five six seven.
Very good.
Wow.
अब अब कितना है?
One two three four five six seven eight.
Very good. अब कितना है?
ठीक है. One two three four five six seven eight nine ten
गलत गलत
फिर से गिनिए,
eleven.
अब गलत हो गया, अब गलत हो गया.
फिर से गिनिए.
One two three four five six seven eight nine.
Very good. अब कितना हुआ?
ठीक. One two three four five six seven eight nine ten.
Ten.
Very.
वा. आता सकाळचे नऊ वाजले आहे आणि आता मी हिला ब्रश करायला बोलवतीये. तर बघा कशी लपून बसतीये. हिचा रोजचा आहे, जेव्हा पण तिला ब्रश करायचं म्हटलं ना, ही लपून लपून बसते. तिला अजिबात आवडत नाही ब्रश करायला. पण दिवसभर चॉकलेट खाते, काय काय खात असते, त्याच्यामुळं सकाळी रोज ब्रश करायलाच पाहिजे ना, नाहीतर मग तिचे परत दातांमध्ये पण प्रॉब्लेम व्हायचा. आणि तिच्या डोळ्यांबद्दल तुम्ही सर्वांनी कमेंट केलं ते मला, डोळे चेक करून घ्या, पण तसं काही वाटत नाही आहे. ती जाणून बुजून करते असं मला वाटते, पण बघूया एक दोन दिवस. तर चला तुम्हाला दाखवते लाडूची रूम. तर इकडे बघा, ही लाडूची रूम तिने कसं करून ठेवलं आहे सगळा पसारा पसारा. इकडे बघा, तिचं आहे ना हे रोजचं असते, सगळं काढून ठेवणार आणि उचलायला मला लागते. आणि इकडे बघा तुम्हाला मी काय दाखवणार आहे, हे बघा, हे गादी बनवली आहे सिंगल. आता ये-, येणार आहे ना विराज, तर विराजसाठी बनवली आहे, कारण की इथे ना हे कडक आहे आणि हे ना हे बेडला अटॅच आहे.
तर याच्यावर जुनी होती ती दिली आहे आणि मग ही बनवून घेतली आहे. बघा. आता येणार आहे विराज एक सहा सात दिवसानंतर विराज येणार आहे. खूप छान बनवली आहे ही गादी, हे का. तर चला मी बेडशीट वगैरे टाकते आणि आता हे सगळं साफसफाई करते. आणि आता हे मी म्हणलं माझ्या मिस्टरांना, तुम्ही आता हे काय करा, खूप जास्त पसारा होतो ह्या रूममध्ये, मला येऊ वाटत नाही ह्या रूममध्ये. म्हटलं हे ना तुम्ही खोला हे सगळं आणि हे ठेवून द्या बाहेर, कारण ती मोठी आलेली आहे आणि जेवढी ती असे उंच उड्या मारली ना आणि धप्पन खाली बसती ना, होऊ शकते तिच्या कमरेमध्ये ना हड्डीला प्रॉब्लेम होऊ शकतो. हे मी यांना बऱ्याच वेळा म्हटले, पण ते माझ्या बोलण्याकडं अजिबात लक्ष देत नाही. कुठलीही गोष्ट मग बोलणं म्हणजे लक्ष द्यायचं नाही, असं इतका राग येतो ना मला, काय बोलायचं आता. तर आता मला नाही तर मग मी हेच काढून फेकून देणार आहे, मला लय राग येतो ह्याचा, आणल्यापासून मला हे आवडत नाही आहे. तर पूर्ण रूम माझी भरून गेली नाही ह्याच्याने, जागाच नाही रूममध्ये, एवढीशी जागा आहे फक्त, काय खेळणार ती पोरगी तिकडं. आणि हे अनयूज आहे, म्हणजे आता हे खेळतच नाही लाडू अजिबात, आणि खेळणंसुद्धा चांगलं नाही, कारण ती तीन वर्षाची झालेली आहे आणि एवढ्या पण उड्या मारणं म्हणजे हे पण चांगलं नाही आहे. तेवढं पुरतं तेवढं ठीक आहे, आपण बाहेर गेलो, बाहेर असतं हे सगळं, पाच पन्नास रुपये दिले, थोडा वेळ खेळली, का घरातच घेऊन ठेवायचं हे सगळ्या गोष्टी. म्हणजे तिला काय पाहिजे ते सगळं घरात घ्यायचं, त्याला काय अर्थ नाही ना. काय त्या भावल्या घेऊन ठेवलं आहे, काय पैशाचा नासाडा आहे हा, मला नाही पटत. पण मला काय ना काही गोष्टी बोलता नाही येत मला, मी बोललं का तोंड दिसतं माझं, आणि मग तू अशीन तू तशीन, मग ते माझं साहिल समोर मी बडबड करायची ना, तर साहिल मला म्हणायचं मम्मी तू नको लक्ष देऊ, मम्मी तू नको लक्ष देऊ. साहिल मला म्हणायचं त्यांना काय करायचं काकांना ते करू दे, तू कशाला एवढं लक्ष घालती, जाऊ दे ना, असं मला साहिल समजवायचा. तर चला आता विराज येतोय, मी खूप खुश आहे, माझा मुलगा येतोय. आणि चला आता मी बेडशीट वगैरे टाकते. लाडूची बॉटल उकळते आहे. इकडे बनवला आहे मी चहा, बघा हा चहा माझा तुम्हाला मी दाखवला आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे परत एकदा, की तुम्ही सर्वांनी विचारलं की तू हे काय टाकलं होतं. अहो हा गूळ आहे, गुळाची पावडर, साखर नाही ना खायची, त्याच्यामुळे हे गुळाची पावडर आहे, तीच मी या कपात टाकली होती त्या दिवशी, तुम्ही बघितलं आहे. मला खूप सारे व्हॉट्सअपला पण मेसेज आहे की ताई तू कपात काय टाकलं, तर हे पावडर आहे गुळाच्या. तर चहा तर गोड प्यायचा आहे ना आपल्याला, साखर खायची नाही, मग गूळ खायचा, गुळाने तब्येत नाही होत, गूळ चांगला असतो. तर चला, आणि आपण तुम्ही चहा पावडर पण कोणती वापरायची विचारली, कुठलीही वापरा पण खूप कमी, बघा किती कमी बघा, एकदम चिमूटभर टाकायची, एवढा लाल चहा होतो तरी पण एकदम जितनं कमी होईल ना तेवढी कमी टाकायची आहे चहा पावडर. आणि दूध नाही टाकायचं, कोरा चहा प्यायचा, त्याच्याबरोबर बिस्किट खायचे. बिस्किट तुम्हाला मी दाखवलेले आहे, ठीक आहे. तर ही गुळाची पावडर आहे, तुम्ही मला आता परत कमेंट करू नका, <laughs> लक्षात ठेवा, हे मी पावडर घेऊन ठेवत असते, ठीक आहे. चला, समजलं असेल तर हो ताई आम्हाला समजलं आहे, कमेंट करा.
तर इकडे बघा, मी टाकली आहे बेडशीट आणि कदाचित तुम्हाला थोडं हसू येईल की अनिता हे काय. तर इकडे बघा, एवढंच जागा त्या माणसाने सोडली आहे आणि बनवली आहे, कारण की त्या माणसाचं असं म्हणणं आहे की ती नंतर पसरते गादी, मग ती पसरून आपोआप बाहेर येईन. पण माझं असं म्हणणं आहे ती जर पसरली तर पुन्हा इकडनं पण खाली येईन ना. हां बरोबर आहे का नाही? इकडनं पण पुन्हा खाली यायला बसली का काय म्हणतात, तर काय होईल तर हो. चला बघू, जाऊ द्या. तर विराज ये बाळा, तुझी तयारी झालेली आहे मस्त. बघ <laughs> विराज व्हिडिओ बघत असेल माझे. तर चला मग, सुनो मेरी बात, ये सब ना वो डोलची में भर के रखी है.
हाँ,
आप बड़ी हो गई ना अभी?
अभी बड़ी नहीं हुई मैं, अभी तो छोटी हूँ मैं.
नहीं हुई बड़ी? काम नहीं करोगी मम्मी का?
नहीं, अभी तो छोटी हूँ मैं,
नहीं, तुम बड़ी हो गई अभी,
अभी तो छोटी हूँ मैं, अभी
छोटी नहीं हो आप, माधुरी दीक्षित हो. माधुरी दीक्षित सब काम करती है. जल्दी से सब उसमें भरिए डोलची में.
अभी तो आ, अभी तो छोटी हूँ मैं,
फेंकना, फेंको नहीं ना सामान को, फेंको नहीं सामान को.
अभी तो छोटी हूँ ना मैं, अभी तो छोटी हूँ मैं.
हाँ काम करने बोलेंगे तो आप छोटी हो, हाँ, और बातें बड़ी बड़ी करती हो.
हाँ, तुमने बोला मैं नहीं काम करूँगी, ठीक है, तुम क्या दी,
नहीं करेगी काम? चलिए जल्दी से भरो, फिर हम आपको है ना बोलेंगे वाह वन नंबर आया लाडो का. सब भरिए, चलिए चलिए, लाडो का फर्स्ट नंबर आएगा, फिर लाडो भरेगी.
ठीक है. ये ये गई मैं.
नहीं जीती अभी, ये भरो <laughs> सगळं भर पहले, सब भरो डोलची में. हाँ सब भर के रखो. मैं उठेगी ना जल्दी जल्दी सामान भरेगी तो मम्मी जीत जाएगी. जल्दी से भरो, जल्दी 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 जल्दी, लाडो जीत जाएगी फिर, नहीं तो मम्मी जीत जाएगी, मम्मी भर देगी तो. <laughs> कसं कसं काम लावलं.
चल चल गाड़ी
जल्दी जल्दी, तुमको फर्स्ट नंबर आना है ना. हाँ सब साफ सफाई करो. <laughs> बघितलं कसं काम करायला लागलं. जल्दी जल्दी ज्यूस, हा जल्दी जल्दी. भाई काढून ठेवलं बघा ते तिने, ते हुशार. अब लाडो आएगी फर्स्ट नंबर, वाओ जीतने वाली हूँ मैं दोस्तों, वीडियो में बने रहिए, लाडो जीतने वाली है. उधर का भी भरना है आपको, वो साइड में जो गिरा हुआ है ना वो सब भरना है, साइड में गिरा हो गया.
हाँ हुआ.
और वो बाकी क्या और
आए.
आई <laughs> अय्यो ये क्या हो गया, ये क्या हो गया, बाहर निकलो. इकडे बघा, मी हे सगळे संत्री ना चार पाच दिवस झाले तेव्हा आणले होते, खराब होऊन जातील, त्याच्यामुळे मी सगळ्याचा ज्यूस बनवते. हे तर हे खराब आहे, हे पण खूप सुकलं आहे. तर म्हटलं पप्पाला, माझ्या आहोंना, मला आणि लाडूला ज्यूस होऊन जाईल, पिऊन टाकूया. तर इकडे लावलं आहे मी ज्यूसर, हे खूप जुनं आहे, माझ्या प्रेग्नन्सीमध्ये हे घेतलं होतं, कारण त्यावेळेस ना मी जेवण वगैरे माझं पूर्ण बंद होतं, फक्त मी ज्यूसवर होते. तर मग आता चला दाखवते तुम्हाला. हे बघा, हे ॲमेझॉनवर घेतलं आहे, साडेचार का पाच हजाराचं मिक्स हे आहे, ज्युसर आहे. हे खूप छान आहे हे बघा. तर आता हे असं याच्यात टाकायचं आहे. अजून एक टाकूया, अजून एक टाकूया, हा काही होणार नाही. <laughs> तर आता हे खूप दिवसांनी मी स्टार्ट करते आहे. इथे हा जग पण दिलेला आहे. ज्यूस झाला आहे माझा मस्तपैकी. इकडे बघा, मोसंबी ज्यूस. तर हे धुवून घेते. हे बघा, इकडे हा कचरा पडतो पूर्ण एका साईडला. या बेड बेडले ना आतमध्ये हात नाही लावायचा, याला खूप आरामशीर धुवायचं. हे खूप डेंजर ब्लेड आहे आतमध्ये. आणि हे इकडे कचऱ्याचा डबा आहे बघा याला, है ना, इकडे सगळा कचरा जमा झाला आहे. हे पण पूर्ण निघतं, दाखवते मी काढून. पहिले हे काढते आता. तर बघा, हे नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे मी माझ्या कामवाल्या मावशीने धुवायला देत नाही, हे मी स्वतः धुते, कारण त्यांच्या हाताला लागलं वगैरे त्यांना कसं माहीत नसतं ना. हे साईडला नंतर धुते मी. आणि हे सुद्धा निघतं, हे बघा, हे पण निघतं, हे पण धुवायचं आहे. तर चला पप्पांना देते ज्यूस. त्या दिवशी आम्ही गेलतो ना बाहेर, तिथे लाडू स्लायडिंग खेळली होती, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल माझा. तेव्हापासून रडत होती की मला स्लायडिंग पाहिजे, स्लायडिंग पाहिजे. तर पप्पाने हे ऑर्डर केलं, मला माहीतसुद्धा नाही. हे आत्ता आलं आहे पार्सल आणि हे लोकल ॲपवरनं घेतलं आहे. आणि काय बोलायचं काही समजत नाही मला, यांना काय बोलावा. तर चला मग, ये ज़रूरी नहीं था यार, इतना बड़ा घर में रखेंगे अभी.
इतना बड़ा घर पे रखोगे ना, इतना बड़ा घर पे रखोगे, बड़ा घर पे रखोगे।
अपने घर में तो बड़ा बच्चा है नहीं.
स्टार स्टार दोस्तों, स्टार स्टार स्टार।
हम्म.
छोटा आहे हे आणि ते लाडू किती मोठी आली आहे आता. आणि काय बोलावा मला काही समजत नाही या सगळ्या गोष्टींना. मला तर काही गोष्टी पटत नाही, पण मला एकदम बोलायचं नाही, म्हणजे माझं कुठली गोष्ट ऐकायची नाही ठरवलेलं आहे. मी बोलते छोटा आहे, ते म्हणते नाही बरोबर आहे. आता जाऊ दे, मला काय करायचं आहे, त्यांना काय करायचं ते करू दे.
को कोई नहीं छीन सकता. मेरे साइड को कोई छीना क्या?
रिटर्न दे दीजिए, बहुत छोटा है, दे दीजिए रिटर्न. दूसरा लेंगे बड़ा वाला, इसको रिटर्न देंगे.
ना, छोटे वाले को रिटर्न नहीं देंगे. पहना जा रहा है मेरे दोस्तों. दोस्तों दोस्तों आप लोग कमेंट करोगे क्या?
<laughs> मैं जा रही घूमने.
जारी घूमने की कितना कमेंट करोगे? एक दो इतना कमेंट करोगे कि इतना इतना इतना, फिर फिर इतना कमेंट करना, इतना बस इतना कमेंट करना, वन टू लाइक भी करना, शेअर करना.
और लाइक करना,
Bye bye. Mummy तुम्हारा बैग रखो.
दीजिए दीजिए, मैं ले रही मैं ले रही हूँ बैग.
और तुम्हारा मोबाइल भी रखो.
हाँ, मोबाइल रख लिया.
दुपट्टा भी रखो.
अच्छा, दुपट्टा भी रखूँ? ओ ठीक है बेटा, thank you बेटा, लेती हूँ.
और थोड़ा ये भी रखो.
तर आता सुरू होतोय हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आणि मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे ना थोडंसं लाडूला बाहेर फिरवायला घेऊन चाललो आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मग मी तुमच्या सम सगळं समोर येऊन बोलते. मी काही विषय बोलायचे आहेत मला.
आइसक्रीम घर पे खा चुके हैं हम लोग.
तर इथे ना माझा चेहरा तुम्हाला उतरलेला दिसन, कारण की बाहेर खूप खूप गरमी आहे आणि माझी अजिबात इच्छा नव्हती जायची, पण आता काय मला जावं लागलं. रुकिये रुकिये. हे ना इकडे बघा, हे बस बनवलेली आहे आणि बस जसं काही हॉटेल आहे बघा आतमध्ये. हॉटेल आहे पण असं वाटतंय बस आहे.
क्या बच्चों का ये
शांत बेटा बेटा. इकडे आमची चालली आहे. हे सगळं मी काढून ठेवणार आहे बिलिंग काउंटरला गेल्यावर. लाडून टाकले काय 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 काय. ये क्या है?
क्या?
ये ये क्या है?
ये भूत चिप्स.
क्या है?
भूत चिप्स.
भूत चिप्स.
कितना साइज है मेरा?
आपका साइज आपका साइज है थ्री ईयर, तीन साल की हो आप.
ठीक है, नहीं लूंगी मैं.
नहीं लूँगी, छोटा हो जाएगा.
ठीक है, हाँ, छोटा जाएगा, नहीं लूंगी.
ओ विचारते मी किती वर्षाची आहे मम्मी.
हाँ, ये
साल साईज बघून घेणार, किती हुशार आहे बघा.
मम्मी मम्मी
रुको, ये साइज आएगा आपको फोर से फाइव, बहुत बड़ा हो जाएगा.
मम्मी.
ले लो ना, ये वाला पिंक बहुत अच्छा लग रहा है.
कौन वाला अच्छा लग रहा है?
और फिर ये चमक रहा भी चमक रहा भी ले लो.
चमक रहा है.
मम्मा देखो
ठीक है, रुकिए.
वाह, ये वाला टी शर्ट ले लो ना.
ओ, ये बिल्ली वाला लेना है.
हाँ, चूहा भी है.
चूहा भी है, वो तो काटेगा ना फिर आपको, सोएंगी तो. तो चूहा तो काट लेगा आपको.
देखो ही नहीं काटता, ये तो स्टैचू है.
हाँ क्या? <laughs>
और ये वाला चाहिए फिर.
ठीक है, लेंगे.
ठीक है यो.
तर आता लाडूचे खेळून झाले आहे आणि इथे ना इतके छान गाणं म्हणतो त्यांना हे दोन मुलं. बघा, तुम्हाला ऐकवते मी.
मैं कहीं का ना रहा गई सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरे जान, तेरे न सुनो बंद दीदार उनका होता है, आंखें खुली हो या हो बंद दीदार उनका होता है. कैसे कहूँ मैं ओ यारा ये प्यार कैसे होता है. ला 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 शाम है क्या सागर जैसी आंखों वाली, ये तो पता तेरा नाम है क्या, चेहरा है या चांद.
तर इथे मी मँगो ज्यूस व उत्तप्पा मसाला डोसा घेतला आहे. मी इथे उत्तप्पा घेतला, पप्पांनी घेतला मसाला डोसा. इसका हाथ वो ये कीजिए, वाइप्स कीजिए पहिले. पोच दिया ना. इथे बघा शॉर्मा भेटतो. माझा विराज आला का त्याला घेऊन येईन. बेटा,
चला ले लो चला चला ले लो चला ला चला
इकडे आमचं सामान आहे बघा. आणि पप्पा गेलेत ऑटो आणायला, तर आम्ही निघालो आहे.
चलिए बैठ,
एक
चलिए दादा.
चला
चला ले लो चला ला चला ले लो चला ला.
चला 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 चला. आता आम्ही निघालो घरी.
तर आता आलो आहे आम्ही घरी, फ्रेश वगैरे झालो, कपडे चेंज केले, हिला आंघोळ घातली. बघा केस वल्ले, हिला इतकं गरम झालं होतं ना, ड्रेस चेंज केला.
आना दोस्तों मेरे कैसे वाले हैं।
<laughs> वल्ले हिचे केस वल्ले अजून. आणि लाडोला
हेलो दोस्तों, मैं अच्छी लगी तो नहीं लगी कमेंट में जरूर बताए। Bye bye.
<laughs> थांब ना दोन मिनटं, अजून बोलायचं आहे मला. दो दोन मिनटं थांब.
रुकना रुक, दो मिनट से थाम।
तर आहे ना तुम्हाला आहे ना एक सांगायचं आहे मला.
तलान
एक मिनट, आपका चैनल का नाम बताने वाली मैं, दो मिनट शांत रहो, बाद में आप बात कीजिए.
मैं भी करूंगी ना.
आपको बात करना है, चलिए आइए बात कर लीजिए उनसे. हाँ कीजिए बात, हाँ कीजिए. लाडो को बात, लाडोला तुमच्या संग बोलायचं आहे. एक मिनिट हा लाडो बोल. हा बोल.
हाँ बोलती हूँ. आता दोस्तों, तुम मेरे वीडियो के लाइक से सब्सक्राइब नहीं करोगे क्या?
<laughs> नाही करणार का लाईक शेअर सबस्क्राईब नाही करणार का? ती विचारती तुम्हाला. अजून काय बोलायचं आहे तर बोलून घे, मी काही सांगत नाही, तिच्या तिच्या मनाने बोलते. तुम्ही बघा तुला काय बोलायचं बोलून घ्या अजून. और क्या बात करनी कर लीजिए.
और वीडियो को सब्सक्राइब नहीं करोगे क्या दोस्तों?
अगे बाई,
मैं पूरा काम नहीं करती हूँ क्या? मारती पीटती हूँ क्या तुमको?
तुमको मारती पीटती हूँ क्या मैं? तो क्यों नहीं सब्सक्राइब करते हो असं म्हणती ती. और और क्या बोलना है और कुछ
फिर तुम वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब नहीं करते ना दोस्तों?
नहीं करते ये लोग, नहीं करते हे. तर आता बसली आहे लाडो इकडे शांत. तर म्हणलं तुमच्याशी थोडंसं बोलावा आणि खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर मी एक दोन तीन दिवसापूर्वी टाकला होता व्हिडिओ वेट लॉसविषयी. तर त्यासाठी मला बरेचसे कमेंट आले आहे. माझ्या व्हॉट्सअपलाही मला मेसेज आहे की ताई तू ते कपामध्ये काय टाकलं होतं? जेव्हा मी कपात चहा गाळला ना तर ती पावडर काय होती, तर ती गुळाची पावडर होती आणि ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओत दाखवली पण आहे. तर आपल्याला तर चहा तर गोड पाहिजे ना, मग साखर नाही खायची, त्याच्याऐवजी आपण त्यामध्ये गुळाची पावडर वापरायची आहे. आणि गुळाने काहीच होत नाही, वजन वगैरे वाढत नाही आणि चांगला असतो खाल्लेला. आणि दुसरी गोष्टी, ते जे पावडर मी तुम्हाला करून दाखवली होती ओवा वगैरे सगळं करून, तर ते प्रेग्नंट लेडीजने का नाही घ्यायचे ह्याविषयी मला एक कमेंट होती. तर माझं एक माझं असं म्हणणं आहे की प्रेग्नन्सीमध्ये ना ती पावडर घ्यायची नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये ओवा वगैरे असतो. आणि प्रेग्नन्सीमध्ये वेट लॉस का करायचं? नऊ महिने तुम्ही तुमच्या बाळाला टाईम द्या, कारण की नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी झाली का मग तुम्ही करा ना हे सगळं. आता हे नऊ महिने फक्त बाळाचा विचार करायचा, त्याच्यामध्ये आपलं वेट लॉसचा विषय विचार अजिबात नाही करायचा. ठीक आहे. तर प्रेग्नंट लेडीजने अजिबात घ्यायचं नाही आहे. तुम्ही तुमच्या बाळाकडे लक्ष द्या आणि तुम्ही अजून चांगलं चांगलं खा, वेट लॉसचा विचार करू नका, चांगलं चांगलं खा, काजू बदाम सगळं खा, सगळं खा प्रेग्नन्सीमध्ये. ती पावडर करून मी जी दाखवली ती करून घ्यायची गरज नाही आहे. ते तुमची डिलिव्हरी झाली का त्याचा विचार तुम्ही नंतर करा, पहिले तुम्ही तुमच्या बाळाला टाईम द्या.
तुमच्या पोटामध्ये बाळ फक्त नऊ महिने आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्यावर एक्सपेरिमेंट काही करू नका. जे डॉक्टरने सांगितलं डॉक्टरच्या सल्ल्यानुसार चाला. ज्या पण प्रेग्नंट लेडीज असेल त्यांना मला हे सांगायचं आहे, माझं वैयक्तिक मत आहे की नऊ महिने फक्त बाळासाठी द्यायचे आहे आपल्याला, बाकी कसलाही विचार करायचा नाही की मी जाड झाले, मी कशी बारीक होईल, ते सगळं नंतर डिलेवरी झाल्यानंतर विचार करा, ठीक आहे. तर प्रेग्नंट लेडीजने ते घ्यायचं नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, विराज येणार आहे एक पाच सहा दिवसांनी, तिकडे गादी घेतली आहे, तुम्ही थंबनेल बघितला असेलच. <laughs> विराज येणार आहे, तर थोडासा मनात एक आनंद आहे माझ्या. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, बरेचसे मला कमेंट आली होती की ताई लाडूचं चॅनल दुसरं तू ओपन कर. तर कसं आहे ना, लाडूचं चॅनल आहे आणि ते कधीपासून आहे, दोन वर्षापासून आहे, पण त्याची लिंक मग कधी इकडं तुम्हाला दिली नव्हती. मला कमेंट आली होती तर देऊया म्हणलं लिंक. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या चॅनलची लिंक देणार आहे, लाडूच्या चॅनलची. आणि त्या चॅनलवर लाडूचे म्हणजे लाडू जेव्हा दोन महिन्याची होती ना तेव्हापासून तिचे माझे खूप छान छान व्हिडिओ आहे लहानपणीचे एकदम. त्यावेळेस कसं आहे ना, मी एवढं यूट्यूबमध्ये म्हणजे होतं चॅनल, पण कधी असं मन लावून त्याच्यामध्ये काम करणं किंवा लक्ष देणं असं मी कधी केलंच नाही. पण ते चॅनल होतं आणि कालच मी कंटिन्यू लाडूचे व्हिडिओ टाकत जाईल त्याच्यावर, फक्त लाडूचे बरं का. तर त्या चॅनलची लिंक तुम्हाला देईन, सर्वांनी सबस्क्राईब करा त्या चॅनलला, लाडूच्या चॅनलला. आणि ते चॅनल लाडूचं मॉनिटाईज आहे, ठीक आहे. आणि झालं झालं दोन वर्ष होऊन गेले त्या चॅनलला, तर खूप जुनं आहे ना चॅनल, तर ते झालं होतं माझं मॉनिटाईज कधीच. तर असो देईल मी उद्या तुम्हाला त्याची लिंक, ठीक आहे. तर मग सपोर्ट करा लाडूच्या चॅनलला. आणि लाडूचे सगळे शाळेत गेलेली सगळे सगळे व्हिडिओ त्याच्यावर येईल. आणि त्याच्यावर खूप व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघा, खूप छान छान व्हिडिओ आहे, एकदम लहानपणीचे व्हिडिओ आहे, एकदम लहान असतानाचे, म्हणजे दोन अडीच तीन महिन्याचे असतानाचे व्हिडिओ लाडूचे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे, बाय.
वीडियो वीडियो आवडतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ को लाईक करा की सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> पक्की यूट्यूबर झालेली माझी पोरगी. <laughs> तिची.